करतात. जेल तर हा वेगळाच प्रकार आहे. आपण पक्ष संघटनेसाठी जर 8 दिवस जरी कुठे गेलो, कदाचित इथं प्रतिभा आली गेली, म्हणजे 8-10 दिवस जरी आपण केबी दादा आपण पाहतो की पक्ष संघटनेसाठी कुठे गेलो तर घरचे म्हणता घरी या घरी या. त्या काळात या लोकांनी म्हणजे काय सहन केलं असेल आपण हा विचार देखील करू शकत नाही. खरं तर मी आज एक नवीन अजून एक माझ्या डोक्यात आलं की आपण या ब्लॅक डेच्या निमित्तानं ज्या लोकांनी या लोकशाहीच्या वाचवण्यासाठी स्वतःचं बलिदान देण्याचा प्रयत्न केला, जेलवारी केली, या चाळीसगाव शहरामध्ये या सर्व परिवारांच्या नावाने एवढा मोठा सुसज्ज भव्य असा एक चौक तयार करायचा ज्यामध्ये या सगळ्यांच्या नावाने कायम म्हणजे पुढच्या 10-5 पिढ्या जरी आल्या तरी ते ओळखलं आलं पाहिजे की पालवे फॅमिलीचं योगदान काय, पूर्ण पात्र फॅमिलीचं बलिदान काय, गवळी परिवाराचं काय, देव परिवाराचं काय, महानुभाव परिवाराचं काय, गणेशाहीचाच त्या पद्धतीने उगम त्या माध्यमातून करायचं निश्चित ठरवलेलं दिसत होतं. 1977 मध्ये ज्यावेळेस आणीबाणी संपली तेव्हा देखील त्या काळातनं काँग्रेस पक्षातला त्यावेळेस लोकांनी त्यांची जागाही दाखवली. आणि मला असं वाटतं की आता काँग्रेस पक्षाने जो काळ जो गळत केला आहे त्याचं विसरणं हे लोकशाहीच्या मूळ तत्वांशी गद्दारी ठरेल असं मला वाटतं.
Audio.